शंभर टक्के बदल होईल. हेच आम्ही लोकांच्या जो जनतेसमोर आमच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मांडलं की तुम्ही गावोगावी जे फलक लावले, ज्या काही गोष्टी तुम्ही लोकांसमोर आणल्या त्या वास्तविकता आहेत का? आज माझ्याकडे बऱ्याच विभागातले त्यांनी जाहीर केलेले वचननामे आले किंवा त्यांचे ते प्रसिद्ध केलेले कामांची यादी आल्या. एक एक काम डबल डबल आहे. ज्या कामांशी यांचा अर्धार्धी संबंध नाही ते सुद्धा त्यांच्या यादीत घेतलंय. अशा एक ना अनेक गोष्टी आहेत. निकृष्ट दर्जाचा तर तुम्ही दर्जाच राहिलेला नाही. निकृष्ट सुद्धा म्हणण्यासारखी गोष्ट राहिली नाही. इतकं खराब पद्धतीचं काम झालेलं आहे. म्हणजे फक्त कॉन्ट्रॅक्टर लॉबी तयार करायची, सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, एवढंच काही ते करायचं. तुम्ही जसं म्हटलं की एका ठिकाणी एक एक किलोमीटर करायचं, असं तर एक ना एक ठिकाणी नावं बदलून कामं टाकली गेली. म्हणजे दोन गावांची नावं आलटून पलटून टाकायची आणि आलटून पलटून टाकून ती नावं गावांची तुम्ही यादीला ओढायची आणि मग ह्या गावातून त्या गावात रस्ता टाकला, परत त्या गावातून या गावात टाकला. या पद्धतीचा जो विकास झाला तो लोकांच्या समोर आला आणि आपण तो उजेडात आणलाय. तर लोक आता सुद्धा झाले तर लोक याचं उत्तर देणार आहेत.